करावे. आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार पुढे वृद्धिंगत करावेत आणि आपल्या समाजामध्ये सर्वांची प्रगती होईल या दृष्टिकोनातून आपण सर्वांना पुढे घेऊन जावे. अशा पद्धतीने या ठिकाणी मी सर्वांना माझे दोन शब्द सांगतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गावातील सर्व क्षेत्रातील, सर्व समाजातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर, आज आपण सालाबादप्रमाणे आपल्या महामानवाची, आपल्या भारताचे रत्न असलेले आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्या भारताची राज्यघटना, संविधान लिहिलं, त्यांचे विचार पुढच्या पिढीला पुढे घेऊन जाण्यासाठी दरवर्षी आपण सर्व हे कार्यक्रम आयोजित करत आहोत. त्याप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याला माहीत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व समाज सुधारकाबरोबर ज्याप्रमाणे आपल्याला भारत देश स्वातंत्र्य होण्यापासून स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्या भारताला एक संविधान, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. भारत हा जगात लोकशाही प्रधान देश आहे. ते फक्त आपल्याला आपले डॉक्टर बाबासाहेब ते अतिशय लोकांच्या प्रत्येक स्तरातील लोकांना आपला हक्क आणि आपल्याला जीवनात जगत असताना आपल्या कुठल्याही हक्कावर बाधा येणार नाही या दृष्टिकोनातून आपल्याला हे संविधान दिलेलं आहे. आणि त्या संविधानामुळं आपल्या भारतामध्ये प्रत्येक नागरिकाला स्वतःचं विचार, भारतामध्ये आपल्याला स्वतःला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे.
गौतमजी, त्यांना आम्ही प्रेमाने या ठिकाणी बाजी म्हणतो. बाजी भोपळे यांचंही या ठिकाणी विशेषतः मी हार्दिक असं स्वागत करतो. बालपणापासून ते आमचे मित्र आहेत, करारी धडाडी आणि मनमिळाऊ विश्वासार्ह असं व्यक्तिमत्व म्हणजेच या ठिकाणी भीम जयंती उत्सव 2025 चे अध्यक्ष सन्माननीय गौतमजी, प्रेमाने आम्ही त्यांना बाजी म्हणतो, बाजी भोपळे यांचंही या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. आगतम स्वागतम स्वागतम. माजी सरपंच सन्माननीय शहाजी काका ठवरे पाटील आपणास पण विनंती आहे की आपण या ठिकाणी प्रमुख अशी आपणास नम्र विनंती. यानंतर जाधव साहेब सन्माननीय काळे डॉक्टर या ठिकाणी खुडूस गावच्या या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं कौतुक होतं. बुद्धिबळ स्पर्धेसाठी राज्य स्तरावर त्याची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांच्यासाठीच नव्हे तर खुडूस गावासाठी सुद्धा अभिमानास्पद हा क्षण आहे. त्यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार या ठिकाणी अर्पण केला जात आहे. आधी उपस्थित सर्व ग्रामस्थांना विनंती की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत. सुंदर आणि मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत असलेली ही जयंती, या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थितांचं, सर्वच उपस्थितांचं मी पुनश्च एकदा या ठिकाणी शब्द सुमनानं हार्दिक असं स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. हॅलो, हा सर्वांना जागा मंडपामध्ये आहे. सर्वांना विनंती आहे की आपण पॅन्डलमध्ये येऊन बसावं. ए रे बाळा तिकडे बस. साहेब आंबेडकरांचा आनंदमय वातावरणामध्ये आपणा सर्वांच्याच साक्षीनं हा या ठिकाणी जयंती सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतोय. थोरा मोठ्यांच्या चिमुकल्यांच्या आणि राहुलजी मांडवे साहेब मडावे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मडावे, सन्माननीय राहुलजी मडावे साहेब DYSP यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही या ठिकाणी मी या जयंती महोत्सव समितीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम.
उपस्थित राहिलेले आहेत. शाळेच्या वतीनं त्यांचा सहर्ष स्वागत. यानंतर तेजस्विनी धीरज कांबळे याही विद्यार्थिनीला सोलापूर बुद्धिबळ स्पर्धा, या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये ज्यांनी या ठिकाणी नावलौकिक मिळवलेला आहे, नंबर मिळवलेला आहे, त्या विद्यार्थ्याची राज्य स्तरावरती त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याबद्दल प्रथमतः शाळेच्या वतीनं आणि सर्व पालकांच्या वतीनं त्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. या विद्यार्थ्यांनी जिल्हा बुद्धिबळ स्पर्धेमध्ये लहान गटामध्ये या ठिकाणी ट्रॉफी मेडल मिळवलेला आहे. या विद्यार्थ्याचा त्या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्याबद्दल शाळेच्या वतीनं या ठिकाणी जमलेले आमचे शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या संघटनेचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, पत्रकार उपस्थित आहेत, मुख्याध्यापक, या सगळ्यांच्या समवेमध्ये या विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
बंद नाही का रस्ता गेला इकडं कुठलं खुडूस मधनं?
संविधान दिलं आणि जी शाळा आहे, जी शिक्षक आहे, जे आपण आहे, सर्व काही आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्या आशीर्वादानं आज आपण या जगातील, देशातील, गावातील आनंद घेतोय.
कुठला रस्ता गावात? बरं, ठीक आहे. नाही परेड आहे.
अशा या पवित्र महामानवास अभिवादन करतो आणि ज्या शिक्षकांनी संयमी कमिटीने कार्यक्रम घेतला आहे त्यांचा अभिनंदन करतो. वेळोवेळी शिक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व महामानव असतील, वेळच्या वेळी त्यांचा सातत्यानं अभ्यासक्रम त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवला जातो, पालकापर्यंत पोहोचवला जातो. पालकांनी त्या अभ्यासाचं, त्या महामानवाने केलेल्या कार्याचं मार्गदर्शन आपल्या मुलांना केलं पाहिजे. वारंवार शिक्षक ते विद्यार्थी घडवत असतात, सांगत असतात, पालकांनी त्यावर मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि ज्या महामानवाने आजपर्यंत देश टिकवला, देशामध्ये काय काय होतं आणि आज आपण काय परिस्थितीमध्ये आहोत, पूर्वी काय होतो, आज काय आहे, त्या महामानवांचं वेळच्या वेळेला समोरच्या पिढीला घडवलं पाहिजे, समोरच्या पिढीला अभ्यास करून दिला पाहिजे. आणि असंच कार्यक्रम मकरंद भाऊ तुम्ही घेतला, पाठीमागच्या वर्षी शाळेमध्ये घेतला होता, विद्यालयामध्ये घेतला होता. त्या कार्यक्रमाला आवर्जून सातत्य ठेवलं. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पालकांना, विद्यार्थ्यांना तुम्ही शालेय शिक्षणाची चालना देत आहात, हे अतिशय अभिनंदन कार्य आहे तुमचं. आणि भाषणं करायची, भाषणं सांगायची म्हटलं तर प्रत्येकाच्या आता मोबाईलमध्ये माहिती आहे. एवढं बोलून भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. त्यांनी अतिशय चांगल्या या ठिकाणी मार्मिक शब्दामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सगळी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक आभार पण आहे. यानंतर आपल्या शाळेमध्ये हे जे समोर बसलेले विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांच्या मधून या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये काही ना काहीतरी कौशल्य असतात आणि हे विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी सतत त्या ठिकाणी प्रयत्न.